नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपलं हे व्हॅल्युवनचं टोकन यंत्र आहे आणि या ठिकाणी आपण आता सोयाबीनची टोकन करणार आहोत. तर सोयाबीनसाठी आपल्याला जे बियाणं बियाणाची जाडी आहे ती चांगल्या प्रकारे आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये चौवेचाळीस नंबरचं सीड रोलर या ठिकाणी वापरत आहोत. बघू शकता याच्यामध्ये नंबर देखील आहे याच्यावर. हे बियाणाची जाडी जास्त असेल तर हे आपल्याला वापरायचं आहे आणि मीडियम साईज असेल तर आपल्याला तेहतीस नंबरचं या ठिकाणी सीड रोलर वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हे वापरल्यानंतर तीन ते चार बिया ही एका ठिकाणी पडणार आहेत. आपण सपाट जमिनीवर टोकन करत आहोत. मागील व्हिडिओमध्ये त्याविषयी आपण संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. आणि या सीड रोलरने बघू शकता आपण कापसाची टोकन केलेली आहे, याच्यावर कोणताही नंबर नाही. कापसाची व तुरीची टोकन आपण यानं केलेले आहे. बघू शकता हे सीड रोलर आपल्याला कापसाच्या व तुरीच्या टोकनसाठी वापरायचा आहे आणि सोयाबीनसाठी आपल्याला चौवेचाळीस किंवा तेहतीस नंबरचा आपण सीड रोलर या ठिकाणी वापरू शकता. अशा पद्धतीने आपण फिटिंग केलेले आहे आणि आता आपण सोयाबीनची टोकन करत आहोत. सोयाबीनला बीज प्रक्रियेसाठी आपण रिहाचा वापर केलेला आहे. बियाणामध्ये आपण फुले किमया हे वापरत आहोत आणि अशा प्रकारे आपण बीज प्रक्रिया करून त्यामधील थायरमचा देखील आपण वापर केलेला आहे आणि नंतर आपण जीवाणू संवर्धकाची बीज प्रक्रिया करून नंतर बियाणाचं या ठिकाणी टोकनीला सुरुवात केलेली आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये अशा प्रकारे आपण त्याची बीज प्रक्रिया केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशा पद्धतीने संपूर्ण शेतीविषयक व्हिडिओ या ठिकाणी प्रॅक्टिकल जे आपण करत असतो ते टाकण्याचा दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. अशा प्रकारे आपण बीज प्रक्रिया करून बॅगमध्येच आपण त्याला हलवून घेत असतो, कारण की बियाणाला संपूर्ण ते लागत असतं. अशा पद्धतीने संपूर्ण बियाणाला लागल्यानंतर आपण त्याची टोकन केलेली आहे अशा प्रकारे. आणि टोकन केल्यानंतर लगेच तीन वाजता दुपारी पाऊस चालू झालेला आहे अशा प्रकारे बघू शकता. मागील वर्षी आपण दादालाड तंत्रज्ञानानुसार कापसाची लागवड केलेली होती, त्याची गळफांदी देखील काढलेली होती. त्याचे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत, ते देखील बघू शकता. यावर्षी आपण चार बाय एक हे अंतर घेतलेलं आहे आणि तीन बाय एक वर देखील आपण या ठिकाणी कापसाची घन लागवड या ठिकाणी केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा. शेतीविषयक संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न करत असतो. धन्यवाद.